मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज नवीन दिवसाची आपण एक नवीन चर्चा घेऊन आलोय आणि ती आश्चर्यजनक चर्चा आहे. म्हणजे गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला संतोष देशमुख हत्याकांडातला प्रमुख आरोपी म्हणायचं वाल्मिक कराड, आता जो मकोक्याखाली अटक आहे अण्णा, त्या वाल्मिक अण्णांना जामीन मंजूर होतोय असं काहीच आता किल्पा व्हायरल झालेल्या आहेत की बाबा अण्णाला जामीन मंजूर होणार आणि काहीशी तशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. पण या अण्णांनी 40-50 हजार कोटीच्या वरती प्रॉपर्टी जमवली असं लोकांचं मत आहे, बोललं बी जातं, तेवढ्या त्या प्रॉपर्ट्या निघलेल्या बी आहेत. आणि ह्या प्रॉपर्ट्या खऱ्या पाहता कुणाच्या आहेत, त्या नेमकं काय परिस्थिती आहे? आणि अण्णा जर जेलमधून बाहेर आले तर वाल्मिक अण्णा काय करू शकतात पुढं, की बाबा खरंच त्या केसवरती पुन्हा दबाव टाकू शकतील का, की जी सध्याची सुरू असलेली जी संतोष देशमुख हत्याकांडाची जी केस आहे ह्याच्यामध्ये एकंदरीत 9 आरोपी अटक आहेत, विष्णू चाटे असतील किंवा अन्य कोणी असतील, तर खरंच अण्णा जर जेलमधनं बाहेर आले तर ह्याच्यावरती प्रभाव टाकू शकतील का, केस दिल्ली होईल असं करू शकतील का? तर याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलोय. तर चला, आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये गाजलेला हा खून खटला आहे की संतोष देशमुख हत्याकांड. भयानक असं हे हत्याकांड घडलं होतं. म्हणजे एखाद्या माणसाची हत्या होते, खून, मारामाऱ्या हे सगळं चालू राहतं आणि ते सरकार पुरोहित असतं. म्हणजे सरकारने जे पोसलेले गुंडे फुंडे असतात हे सगळ्या ह्या गोष्टी करत असतात. आणि ह्या सगळं कशासाठी करायचंय तर संपत्ती वाढवण्यासाठी, प्रॉपर्टी वाढवण्यासाठी. म्हणजे आपलं पोट भरतंय, आपल्या मुलाचं भरलं पाहिजे, मुलाचं भरतंय, नातवाचं भरलं पाहिजे, आणि नातवाचं भरतंय तर पुढे 100 पिढ्या आपली प्रॉपर्टी टिकून राहिली पाहिजे. म्हणजे हा मेला तरी त्याच्या 100 पिढ्या बसून राहिल्या पाहिजे. म्हणजे हा स्वर्गातनं वरनं बघत असतो ना माणूस. म्हणजे आज महाराष्ट्राला नव्हे तर देशाला लागलेली ही कीड आहे की देशामध्ये राहणारे हे सगळे उद्योगपती, पुढारी या लोकांनी लाखो कोटी रुपयांच्या संपत्त्या जमा केलेल्या आहेत. जसं की राजकारणामध्ये एका एकाची प्रॉपर्टी 1 लाख कोटी, 2 लाख कोटी, 5 लाख कोटी, 10 लाख कोटीपर्यंत इस्टेटी एका एका ह्या पुढाऱ्या सुडाऱ्यांच्या झालेल्या आहेत मित्रांनो. आणि हे पुढारी सुडारी काय बारकी नाहीत, उद्योगपतीपेक्षा बी मोठे आहेत आणि हे आपल्या देशाचं भलं करायला लागलेले आहेत. म्हणजे गोरगरिबांचं कल्याण करणारी लोक म्हणजे हे भ्रष्टाचारी, अक्षरशः संडासात सुद्धा खाणारी माणसं ही आपल्या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं कल्याण करणारी माणसं आहे ती.
तर ह्या लोकांनी हजारो कोटी लाखो कोटींच्या संपत्त्या या देशामध्ये जमवलेल्या आहेत. 100-100 पिढ्या बसून खातील एवढ्या मोठ्या प्रॉपर्ट्या ह्या लोकांनी जमवलेल्या आहेत. आणि <clears throat> सध्याची परिस्थिती अशी आहे की या अशा गोष्टींमुळे गुन्हेगारीकरण हे मोठ्या प्रमाणात झपाट्यानं वाढलेलं आहे. म्हणजे आपल्याला जर गुंडपुंड जर म्हणजे ह्या जर संपत्त्या जर वाढवायच्या म्हणलं, बळकट करायच्या, तर गुंडपुंड पोचले पाहिजे, हे गुंडे सगळे पोचले पाहिजेत आणि त्यातूनच एखादा आडवा आला तर त्याला जिरवण्याचं काम केलं पाहिजे, असं म्हणून हे सगळे सांभाळलेले आहेत मित्रांनो. तर बीड जिल्ह्यातलं संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ही अतिशय निर्घृण आणि क्रूर पद्धतीनं झाली. आता ह्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं सुद्धा नाव आलं, वाल्मिक कराडांचं नाव आलं, म्हणजे अनेकांची नाव आलं. धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, पालकमंत्रीपद गेलं त्यामध्ये आणि तशी परिस्थिती ही निर्माण झाली. आता ही अशी प्रकरणं होतात म्हणजे समाजाचा पाठिंबा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत. म्हणजे असंच परभणीला सुद्धा परभणीला सुद्धा एक दलित समाजाच्या युवकाची हत्या झाली पोलीस कोठडीमध्ये, सोमनाथ याची. परंतु त्या गोष्टीवरती पुढं काय झालं, म्हणजे ती हत्या हत्या नाहीये, ही हत्या हत्या आहे. म्हणजे या गोष्टीमध्ये सगळा संतोष देशमुख हे मराठा असल्यामुळे सगळा मराठा समाज उभा राहिला पाठीशी आणि ते प्रकरण धसाला लागलं गेलं. त्याच्यामध्ये अनेक जण निलंबित झाली, त्यांना काय सेवेत घेतलं जातं परत. परंतु महत्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांचा पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला, तसंच त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर व्हावं लागलं. सदर प्रकरणामध्ये बघा 9 आरोपी अटकेत, म्हणजे एक आरोपी, 8 आरोपी अटकेत आहेत, त्यातला एक आरोपी विष्णू चाटे अटक आहे, कृष्णा आंधळे हा फरार आहे, तर तो अद्याप सापडलेला नाही पोलिसांना. आता ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक करा म्हणून महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू झाली होती आणि तशा पद्धतीने ते अटक ही झाली. आता यामध्ये सगळ्या आरोपींवरती मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे, म्हणजे मोक्यामध्ये हे सगळे आरोपी आतमध्ये आहेत. आणि आता ह्या आरोपींना जामीन मांडण्याची प्रक्रिया किंवा काय जी प्रोसिजर असते त्या पद्धतीने ते सुरू आहे जामीन मांडण्याची. आता जवळपास 1 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ झाला, तर साहजिकच जामीन मांडला जातोय. तर आता जामीन मांडत असताना असं बोललं जातंय की वाल्मिक कराड यांना सध्या आता जामीन होणार आहे, अशी एक क्लिप महाराष्ट्रभर व्हायरल झालेली आहे. म्हणजे एक मोठ्या पुढाऱ्यांची की त्यांचं असं मत आहे की आता वाल्मिकांना जेलमधून बाहेर येत आहे. आता ह्याची उणीव सुद्धा आता नगरपंचायती नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आणि बीडमधली परळीची नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. तर यामध्ये धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवले की अण्णांची कमतरता जाणवते, म्हणजे वाल्मिक कराड हा बाहेर असला पाहिजे होता आता, तर मला ही नगरपालिका निवडणूक चांगल्या पद्धतीने जिंकता आली असती, असं काही मत हे धनंजय मुंडेंनी व्यक्त केलं. आणि त्यावरती पुन्हा चर्चेला तोंड फुटलं, चर्चा सुरू झाली की येणाऱ्या काही काळामध्ये वाल्मिक कराड हे जेलमधून बाहेर येतील. आता जेलमधून बाहेर येणार म्हटलं की विरोधकांचे अनेक दावे दानांचे, म्हणजे इतर लोक जे आहेत हे घाबरगुंडीला येतात की बाबा हे गुन्हेगार आहे, कशा पद्धतीने त्या संतोष देशमुखाची हत्या केली गेली, संतोष देशमुखाचा कसा छळ केला गेला, या गोष्टी आपल्याकडे सुद्धा येऊ नये असं काही लोकांना वाटत असते. तर अशाच कारणांमुळं तर आता या केसला सुद्धा उज्ज्वल निकम हे वकील आहेत, सरकारी वकील संतोष देशमुखांचे, आणि उज्ज्वल निकम हे सरकारी वकील असल्या कारणाने सहजासहजी अण्णाला जामीन होईल असं वाटत नाही, कारण की त्याला काही कारणं दिली जातील की बाबा हे जर बाहेर आले तर परत पुरावे नष्ट करतील, पुराव्यामध्ये छेडछाड होईल किंवा जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती दबाव टाकला जाईल आणि ही केस दाबण्याचा प्रयत्न केला जाईल, साक्षीदार फोडले जातील, कागदपत्रामध्ये हे छेडछाड केली जाईल, जे पोलीस प्रशासन तपास करतोय ते तपास करणारे पोलीस अधिकाऱ्यांवरती दबाव टाकला जाईल आणि अशाच काही कारणांमुळं जामीन देऊ नका असंही बोललं जाईल आणि त्यातून वाल्मिक अण्णाला जामीन मिळणं कठीण होईल असं काहीच दिसतंय. परंतु आज नाही उद्या हा जामीन हा सरकारला द्यावाच लागतो, म्हणजे कोर्टाला द्यावाच लागतो आणि तो जामीन मिळवणं हा प्रत्येक गुन्हेगाराचा राईट आहे. आपल्याकडे जो अधिकार ज्याला आपण म्हणतो, हा अधिकार प्रत्येक गुन्हेगार जरी असला तरी त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळं त्याला अधिकार आहे की जामीन मागण्याचा, तर त्या पद्धतीनं तो जामीन सुद्धा मागितला जाईल. तर येणाऱ्या काही काळामध्ये वाल्मिकांना खरंच जेलच्या बाहेर येईल असं काहीसं चित्र आपल्याला दिसतंय सध्या तरी. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bheemrav kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.